आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकाच्या अनुषंगानं राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष आमदार राजेश क्षीरसागर यांच्या अध्यक्षतेखाली शासकीय विश्रामगृह इथं शिवसेना पदाधिकाऱ्यांची बैठक पार पडली. महानगरपालिका निवडणूक जिंकण्यास महायुती सक्षम आहे, परंतु गाफील न राहता नवीन सदस्य नोंदणी, मतदार नोंदणी, शाखा उद्घाटन, शासनाच्या योजना या माध्यमातून जनसंपर्क वाढवा, अशा सूचना राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांनी शिवसेना पदाधिकाऱ्यांना दिल्यात. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांचं बिगुल वाजण्यास सुरुवात झाली आहे. राज्यात सर्वच ठिकाणी महायुतीबाबत सकारात्मक वातावरण आहे. तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सुरू केलेली लाडकी बहीण योजना, सध्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्यामार्फत घेतले जात असलेले लोकहिताचे निर्णय यामुळं सर्वसामान्य नागरिकांचा कौल महायुतीच्या बाजूनच आहे. त्यामुळं महानगरपालिका निवडणूक जिंकण्यास महायुती सक्षम आहे, परंतु गाफील न राहता नवीन सदस्य नोंदणी, मतदार नोंदणी, शाखा उद्घाटन, शासनाच्या योजना या माध्यमातून जनसंपर्क वाढवा, अशा सूचना राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांनी शिवसेना पदाधिकाऱ्यांना दिल्यात. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांच्या अनुषंगानं राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष आमदार राजेश क्षीरसागर यांच्या अध्यक्षतेखाली शासकीय विश्रामगृह इथं शिवसेना पदाधिकाऱ्यांची बैठक पार पडली. गेल्या तीन वर्षांच्या काळात महायुती सरकारनं लाडकी बहीण, मुलींना मोफत उच्च शिक्षण, एस टी प्रवासात सवलत असे जनहिताचे निर्णय घेतल्याचं आमदार राजेश क्षीरसागर यांनी सांगितलं. कोल्हापूर शहराचा विचार करता महानगरपालिकेत पाचशे सहा कंत्राटी कर्मचारी कायम करणं, शंभर कोटींचे रस्ते, केशवराव भोसले नाट्यगृह संवर्धन आणि पुनर्बांधणी, रंकाळा तलाव सुशोभीकरण, श्री अंबाबाई तीर्थक्षेत्र विकास आराखडा, हद्दवाढीबाबत सकारात्मक भूमिका या सर्वांचा सारासार विचार करता शहरातील मतदार महायुतीच्या बाजूनं खंबीरपणे उभे आहेत. येणारी महानगरपालिका महायुती एकजुटीनं लढवून जिंकून दाखवेल असा विश्वासही त्यांनी यावेळी व्यक्त केला. या बैठकीला जिल्हाप्रमुख सुजित चव्हाण, शहर प्रमुख रणजित जाधव, उपजिल्हाप्रमुख रमेश खाडे, उदय भोसले, तुकाराम साळोखे, रणजित मंडलिक, दीपक चव्हाण, शहर समन्वयक सुनील जाधव, गणेश रांगणेकर, कमलाकर जगदाळे, तन्वीर बेपारी, अनुसूचित जाती जमाती शहर प्रमुख प्रभू गायकवाड, फेरीवाले सेना शहर प्रमुख अर्जुन आंबी, अंकुश निपाणीकर, शिवसेना पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.